मुलांनो, आज आपण पाहणार आहोत प्राणी आणि त्यांची पिले. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गाईचे वासरू, कुत्र्याचे पिल्लू, उंटाचे वासरू, मांजराचे पिल्लू, घोड्याचे शिंगरू, वाघाचा बछडा, बदकाची पिल्ले, अस्वलाचे शावक, मेंढीचे कोकरू, जिराफचे वासरू, हत्तीचे पिल्लू, कोंबडीची पिल्ले, माणसाचे बाळ, बकरीचे करडू, हरणाचे पाडस, सिंहाचा छावा, म्हैसीचे रेडकू. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.